राहते का याचा कसा काय?
सरासरी मार्केटला याचा भाव 25च्या वरच राहील. प्रत्येकानं थोडीफार तरी लावायला पाहिजे.
25च्या वर आहे.
ज्यांनी म्हणजे आपण आर्थिक खर्च जो आहे हे आपण समजा 3 ते 4 महिने याच्यावर चालू शकतो.
हो.
जवळपास आपलं 30 ते 35 हजार रुपयाचं उत्पन्न झालं आहे.
नमस्कार शेतकरी मंडळी, मी विष्णू फुलारी, vidarbhatlisheti या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण आगीखेडमध्ये पुन्हा आलेलो आहोत आणि 10 गुंठ्यामध्ये या शेतकऱ्यांनी एका वाणाचे खूप सारे पैसे केले. त्या संदर्भातनी आपण त्यांच्याकडून पूर्णतः माहिती घेऊ की कधी लागवण केली, काय आहे. तर नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. शेषराव गुलाबराव उगले, आगीखेड.
हो, तर हे जे तुम्ही वाण पेरलेलं आहे, हे कोणत्या कंपनीचं आहे?
हे राधिका कंपनीचं आहे.
राधिका कंपनीचं. कधी लागवण केली होती?
हे आपण जवळपास 28 डिसेंबर किंवा 1 जानेवारी दरम्यान केली.
तर मला एक सांगा की तुम्ही 1 जानेवारीला लागवण केली तर याचा माल किती दिवसानं चालू होते?
हो.
जसा
याचा माल जवळपास 45 दिवसानं तोडायला येते.
45 दिवसांनी तोडायला येते आहे ना?
हो, 45 दिवसानं.
तर जवळपास हे किती गुंठ्या क्षेत्र आहे म्हटलं तुम्ही?
हे जवळपास आपलं 10 ते 12 गुंठ्याचं क्षेत्र आहे.
हो, तर 10-12 गुंठ्यांनी म्हणजे जवळपास आज त्याला 4 महिने झाले.
4 महिने झाले.
तर जवळपास किती रुपयाचं उत्पन्न झालं तुमचं मग
आतापर्यंत जवळपास आपलं 30 ते 35 हजार रुपयाचं उत्पन्न झालं याचं
एवढ्या 10 ते 12 गुंठ्यातनी?
10 ते 12 गुंठ्याचे.
तर याचा तोड्याचं काही खर्च वगैरे लागला का?
तोड्याचा खर्च आपल्याला 1 रुपयाचाही लागला नाही आहे.
कारण
कारण म्हणजे आपण घरचेच करणारे, त्यानं आपल्याला तोड्याचा खर्च लागला नाही.
हो, असं का? बरं, याला फवारणी वगैरे काय काय दिली?
फवारणी आपल्याला इथून जसं आपलं महेश भाऊचं दुकान आहे, शुभम ॲग्रो सेंटर, त्याच्यातून आपल्याला भरपूर माहिती भेटली.
हो.
त्याच्या सल्ल्यानुसार आपण फवारणी बी केली किंवा वनिता ॲग्रोचा नितीन भाऊ कराडे त्याच्या मार्गदर्शनातून आपण जसं माहिती भेटली आपल्याला, त्यांना बी सांगत आपल्या फवारणीची ड्रिचिंगची माहिती दिली. किंवा आपल्याला जसं SL 909 त्याचं हनविकाचं जे प्रोडक्ट आहे त्याचं कीटकनाशक झालं किंवा बाहेर कंपनीचं झालं एलिएट झालं जसं बुरशीनाशक, त्याची तशी माहितीनुसार आपण जे फवारणी केली किंवा फंटॅक्स प्लस जे टॉनिक आहे तसे जसं आपल्या माहितीनुसार आपल्याला भरपूर याचं असं उत्पन्न भेटलं.
हो. तर नेमकं हे जे राधिका नावाची जी भेंडी आहे तर हे शेतकऱ्यांनी लावायला पाहिजे का जसं?
हां हां. माझ्यानुसार तर खरोखर शेतकऱ्यांना जे थोडीफार जमीन असली, 2 एकर झालं बा 3 एकर झालं, प्रत्येकानं थोडीफार तरी लावायला पाहिजे. ज्यांनी म्हणजे आपण आर्थिक खर्च जो आहे हे आपण समजा 3 ते 4 महिने याच्यावर चालू शकतो किंवा जमिनीला जो लागणारा खर्च जो आहे, फवारणी झालं, निंदन खुरपण, जे बाकीचा इतर खर्च आहे तो बी आपले 3 ते 4 महिने आरामात चालू शकते.
हो. बरोबर आहे ना. म्हणजे आर्थिक खर्च निघण्यासाठी छोटंसं का क्षेत्र असो परंतु शेतकऱ्यांनी करायला पाहिजे.
हां हां, करायला पाहिजे, थोडीफार तरी लावायला पाहिजे.
तर
एक दिवसाआड जे पीक निघणार आहे हे म्हणजे भेंडी आहे समजा.
एक दिवस आड आहे ना.
हो.
तर जेव्हा 45 दिवसापासून त्याला रोजच तोडा लागते समजा.
रोजच तोड लागते समजा.
तर आज जवळपास तुमचा जेव्हा पहिला माल चालू झाला तर तेव्हापासून किती किलो समजा माल तुम्ही सेल केला आतापर्यंत?
आतापर्यंत जवळपास आपण जवळपास 10 किलोपासून तर 50-55 किलो लोक आपला मालाची क्षमता झाली समजा रोजचा.
रोजचा? बरं, तर तुम्हाला जवळपास याचा काय भाव मिळाला मग?
सरासरी आपल्याला सुरुवातपासून पहिले 60 रुपये भेटला, नंतर 50 भेटला. सरासरी आपण 1 ते 1.5 महिना 40चा भाव घेतला.
1 ते 1.5
आता थोडाफार समजा 35, 30-35च्या दरम्यान चालू आहे अजून बी.
चालूच आहे ना.
हो.
तर यानं काही हात वगैरे बोटं गिटं फुटतात का काही?
नाही नाही, जसं आपले जे बोटात पंच भेटतात ते घालायला समजा मोची आपण म्हणतो ते, त्यांना आपल्या हाताला काही नुकसान नाही आहे ना काहीच नाही आहे.
हो. तर तरी पण जसं आज तुमचे हे 10 ते 12 गुंठ्यातनी एवढे पैसे झाले, तर तुम्हाला अपेक्षा होती का एवढे पैसे होतील म्हणून?
अपेक्षा आपल्याला कोणत्याच पिकाची अपेक्षा नव्हती बा एवढे पैसे होतील म्हणून.
बरं
आणि एवढा कमी खर्चातनी कमी मेहनतचं पीक जे आहे हे म्हणजे माझ्यानुसार भेंडी आहे अशी.
बरं, म्हणजे नेमकं असं काय वाटते तुम्हाला या भेंडीच्या विषयी?
भेंडीचा विषय असा जे आहे किंवा आपले समजा वातावरण कितीही चेंज झालं किंवा गारपीट झाली, पाऊस कसाही आला, तर हे जे पीक आहे तुम्हाला याच्यानुसार आपल्याला कोणताही बदल वातावरणात झाला तर आपल्याला हे पैसा करून देणारं म्हणजे असं पीक आहे भेंडी.
तर मार्केटला डेली असाच भाव राहते का याचा कसा काय?
सरासरी मार्केटला याचा भाव 25च्या वरच राहील.
25च्या वर राहते.
हा,
तर कसं आहे, शाळा जर चालू झाल्या तर थोडाफार भाव वाढते,
शाळा चालू झाला तर कमीत कमी 40 रुपये 35 रुपये भाव मिनिमम राहते समजा.
मिनिमम राहते समजा. तर आज म्हणजे तुम्ही यावर्षीच हे पीक घेतलं का जसं?
हा, पहिल्याच वर्षीचं आहे आपलं पीक घ्यायचं म्हणजे जसं.
हां हां. तरी जेवढी अपेक्षा नव्हती तुम्हाला, आशाही नव्हती एवढे पैसे होतील, तेवढे पैसे यात 10-12 गुंठ्यांनी तुम्हाला
हो, भरपूर झाले, भरपूर 35, 30-35 हजार रुपये दिले आणि अजूनही 10,000 रुपये होतील अशी आशा आहे याची.
अजूनही आशा आहे तुम्हाला, आहे ना?
हो,
तर बरं, तर याला आतापर्यंत तुम्हाला खर्च किती लागला मग?
आतापर्यंत आपल्याला फक्त 2 पोते खत लागलं आणि जवळपास असं म्हणा की 5-1 हजाराची फवारणी झाली आपली.
हो,
4-5 हजार रुपयात पूर्ण खर्च झाला आपल्या आतापर्यंत.
पूर्ण खर्च. तर अजून दुसरं काय लावलेलं आहे तुम्ही आता? गवार वगैरे आहे काही?
हा, गवार लागला आहे थोडाफार इकडे समजा 2 गुंठे जागा, 1-2 गुंठे.
बरं, त्याचा काय अंदाज आहे तुम्हाला, काय व्हायला पाहिजे?
याची अंदाज आपले कसं की 5-10 हजार, 5-7 हजार रुपये, 8 हजार रुपये एवढ्या जागेचे होतात आरामशीर.
होऊन जातात आहे ना?
हो.
तर आता म्हणजे आता उन्हाळ्यात 2 गुंठे गवार आहे ना तुमची?
हा, 2 गुंठे आहे.
याच्यातनी 8-9 हजार रुपये तुमचं अशी हे आहे समजा अशा.
अपेक्षा आहे आपली.
आणि हा जो प्लॉट आहे हा
हा आपला 10 ते 12 गुंठ्याचा.
10-12 गुंठेचा प्लॉट आहे हा. तर आता उन्हाळ्यातनी जे याचं जे असे पानं जे आहेत ते अशा स्वरूपाचे दिसतील का नेमकं फक्त पानं असेच दिसतात परंतु माल जो पाहिजे तो दिसणार आहे, असं काही आहे का?
हां हां. नाही, याचा जो पान कसंही असलं पाहिजे, याचा माल जो आहे तो माल भरपूर निघणार आहे याचा.
हां, असं का?
हो, पाण्याचं काही हे नाही.
बरं, तर याला पाणी डेली चालूच ठेवावं लागते कसं काय मग?
पाणी आपले 2-3 हप्त्यातून 2 वेळा 3 वेळा.
हप्त्यातून 2-3 वेळा चालूच ठेवावं लागते.
हो.
आज जो प्लॉट तुमचा बसलेला आहे समजा एकदम चांगला बसलेला आहे आणि हा जो गवार आहे हाही एकदम अति उत्तम आहे.
हो,
या 2 गुंठे यातनी तुम्ही 10,000 रुपये करायची क्षमता आहे, अपेक्षा आहे.
क्षमता आहे आपली समजा आणि अपेक्षा बी आहे आपली की होतील त्याची, काहून की भावानुसार.
हो, बरोबर आहे. आज जे मार्केट भाव आहे चांगला आहे आणि आता हे याला तोडीलाही समजा आलेला आहे. आता भाऊचं म्हणणं असं आहे की जर शेतकऱ्याजवळ थोडंफार जरी क्षेत्र असलं तर त्यांनी 10-12 गुंठे जरी आज भेंडी जर लावली तर तरी तो शेतकरी जे दैनंदिन जो खर्च आहे तो या भेंडीवर निघून येते.
हो, तोडीली बी आहे.
आणि भाऊचं असं म्हणणं आहे की भेंडीसारखं उत्पन्न जे आहे ते तुम्ही अजूनहीसुद्धा पाहिलं नाही असं म्हणायलाही हरकत काही नाही आहे ना.
नाही. हो हो, काय.
तर त्या कारणानं कसं आहे की भाऊनं सांगितलं घरचेच मजूर असल्याकारणानं एवढा काही त्यांना त्रास झाला नाही आणि कमी क्षेत्रातनी त्यांना भरपूर पैसे झाले. तर धन्यवाद. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.